आज पहिल्यांदाच कस्टमर म्हणाले, कोळशावर भाजलेले मासे हवेत. पहिलीच ऑर्डर आणि आमची परीक्षा सुरू. ते जेवणाची वाट बघत होते, आम्ही पण तयार होतो. कोळसा पेटलाच नाही, फूक मारायला कोण बसणार? मग अचानक लक्षात आलं, आपल्याकडे ऑक्सिजनचे ब्लोअर आहेत. टँकमध्ये जाणारी ऑक्सिजनची पाईप सोडवली, ब्लोअर तर चालूच होते आणि जुगाड तयार. कोळसा पण म्हणाला, पेटलो रे. सिझल, स्मोक आणि तो सुवास, बस एकदम घरगुती. आता इंजिनियरच्या फार्मवरती प्रॉब्लेम मोठा की सोल्युशन मोठं? आमच्या इथे प्रॉब्लेमपेक्षा जास्त चालतो जुगाड. कोळसा पण म्हणाला, भाऊ तुझ्या हातात तर हवा आहेच, आमच्या फार्मवर सगळं पेटतं. कोळसा, जुगाड आणि कस्टमरची स्माईल.
एक नंबर. मला केक पण चांगली होती.
आणि कोळशावर भाजलेले?
छान.